नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विक्रम आणि माननी यांच्या ॲनिव्हर्सरी असते. त्यावेळी आपण पाहतो त्या ठिकाणी स्पेशल गिफ्ट असते, तरी माननी काहीतरी शोधत असते. तेव्हा बाबा हे बोलतात, मला माहीत आहे तू काय शोधत आहेस, आणि आपल्या टोपीमधून काढून तिला एक गजरा देतोय. तेव्हा माननी सर्वजण हे अतिशय आनंदित होतात. त्यानंतर आपण पाहतो रम्या ही अतिशय घाबरलेली असते आणि ती वसुधराला बोलते, घरामध्ये काउन्सलर आली तरी तिला पिऊकडून काय सत्य आहे हे काढून घेण्यासाठी वेळ लागणार नाही. वसुधरा तिला उत्तर देते, असे होणार नाही. आज घरामध्ये विक्रम व माननी यांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आहे आणि उद्या घरामध्ये खूप मोठा धमाका होणार आहे. तर तिकडे आपण पाहतो बाबा हे घरामधील सर्वांना बोलतात की आज फ्रेंडशिप डे आहे आणि तुम्ही सर्वांना एकमेकांना फ्रेंडशिप डे धागा असे बोलून तो सर्वांसाठी फ्रेंडशिप डेचा धागा देतो. आणि त्यावेळी आपण पाहतो काव्या, नंदिनी आणि पार्थ व जीवा एकमेकांकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या, पार्थ व नंदिनी व जीवा एकमेकांना फ्रेंडशिप बांधणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा व शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.